हाय सगळ्यांना, शुभ सकाळ आणि शुभ गुरुवार. तर आज आहे भावाचा उपवास. तर माझ्या सगळ्या बहिणींचा आज उपवास आहे बरं का. तर माझी पूजा झाली आहे, बघू शकता. आणि चिवताईचा पण आपला उपवास आहे, तर तिला द्यायची खिचडी. तर आता वाजत आल्यात 9. तर म्हटलं चला, सकाळी द्यायची होती, पण सकाळी दिल्या कसं निब्बर होती ना खिचडी. मग म्हटलं आता गरम गरम तिला द्यावं. मग तिला खिचडी द्यायची आहे आणि 2 डबे भरून द्यायला सांगितले. म्हटलं 2 डबे भरून खिचडी देते तुला, 1:30 वाजताच ती येणार ना शाळेतनं. म्हटलं देते. चला, माझी पूजा झाली बघा, बघू शकता. आणि इथं वाटीत ठेवले मी गूळ, हरभरा डाळ आणि लाह्या. त्या लाह्या आणलेल्या. कोणी कोणी मेहंदी काढली सांगा, मी पण काढली आहे. आणि बांगड्या पण भरल्यात बघा. मेहंदी कलर आहे, मेहंदी कलर. तुम्ही पण भरल्या का बांगड्या? मेहंदी काढली का? नेलपेंट लावली का? ते असं पहिलं सण लहानपणी होतं ना, त्यावेळेस आमची तर झोका बांधायची आणि झोका खेळायला खूप बायका जमायच्या, गाणी म्हणायच्या पंचमीच्या. म्हणलं चला एक सकाळ सकाळ व्हिडिओ काढूया. तर खिचडी हलवती, तर बटाटे पण उकडून झाल्यात. तर काय झाले, काय काय बटाटे आतनं काळी पण निघतात, हो का, दिसतात का, हो का. म्हणून मी असे चिरून टाकलेत. म्हणलं चला, इकडे चहा झालाय, दादापाशी डबा देते आता. खिचडी करून झाली तर चिवचं पण इकडे डबा गार करायला ठेवते हो का. 2 डब्या तिला भरली आणि दादाला थोडीशी खायला देते. दादा चाललाय ट्युशनला आपला. हो दादू, आवरून बसलाय दादा. तर का दादाला खिचडी दिली. दादा ट्युशनला चाललाय बघा. गार होते चमचा आणू का? नको. दादाला आमच्या सर्दी व झाली लेकराला माझ्या. काल दवाखान्यात नेलतं. होय, सर्दी झाली की डोकं दुखतेत बघा. 9ला 5च कमीत. तर हा ट्युशनला चाललाय, डायरेक्ट 11 वाजता त्याला येतोपर्यंत. गार करा डब्बा ठेवते, गरम झाकलं की त्याला पाणी सुटते. आता इथं गार करा ठेवते खिचडी. चिवचा बी उपवास आहे. तर चिवच्या शाळेत जात आहे, मेहंदी काढायची. तिने कोण नेलाय शाळेत आणि मुलांना सांगितले वारूळ कराय, ती मऊ चाळून माती शाळेत न्यायला सांगितली. हे दादा, दादाच्या वेळेस पण होतं. तर चला, असाच काढला सकाळ सकाळ एक छोटासा व्हिडिओ. वारुळाला गेल्यावर पण तिथं पण व्हिडिओ मी शूट करणार आहे. तोपर्यंत बाय सगळ्यांना.